Amravati शहरातील गाडगेनगर डीबी पोलीस पथकाने चोरट्याविरोधात धडक कारवाई करताना एक दुचाकी चोरी प्रकरण उघडकीस आणले आहे. फिर्यादी प्रमोद जगदीश प्रसाद शर्मा, वय वर्ष 53, राहणार विलासनगर, अमरावती यांनी दिलेल्या तक्रारीनुसार 2 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 9:30 वाजता ते MH 27 AP 5972 क्रमांकाची दुचाकीने कृषी उत्पन्न बाजार समितीतून घरी परतले होते. गाडी घरासमोर उभी करून ते झोपले असता रात्री 2 ते 3 वाजता दरम्यान गाडी चोरीला गेल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. फिर्यादी प्रमोद शर्मा यांनी तक्रार दाखल करताच पोलिसांनी तत्परतेने तपास सुरू केला. अनेक दिवसांच्या शोधानंतर 24 सप्टेंबर 2025 रोजी डीबी पथकाने पियुष रमेश गुप्ता, वयवर्ष 18, राहणार विलासनगर, गल्ली क्रमांक 6, अमरावती यास महेंद्र कॉलनी समोरील मैदानातून संशयास्पदरित्या पकडले. आरोपीकडून चोरीस गेलेली गाडीही हस्तगत करण्यात आली. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्या मार्गदर्शनात गाडगेनगर वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल वर, गुन्हे पोलीस निरीक्षक विजया पंधरे, प्रशांत वाठोरे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज कुमार मानकर, डीबी पोलीस प्रकाश मिसाळ, आशिष ठाकरे, नितीन कामठी, मंगेश मुलनकर, धनराज कुमरे व मतीन शेख यांनी केली.